माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा. श्रोते हो, आज विविधा अंतर्गत असणाऱ्या ज्ञानामृत या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन केलं आहे सरिता देशमुख यांनी. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
ज्ञान, माहिती आणि मनोरंजनानं नटलेल्या ज्ञानामृत या कार्यक्रमात सर्व रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत आणि श्रोत्यांनो सोबतच आपली रेडिओ मैत्रीण सरिता देशमुखचा सप्रेम नमस्कार. आपल्याला मन म्हणजे काय हा प्रश्न कधी पडला का श्रोत्यांनो? लहानपणी शाळेत असताना समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या ग्रंथातून मनाची पहिली ओळख पटली. सर्व काही गोष्टींचं कारण म्हणजे मन आहे. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण हे म्हटलं आहे ते उगाच नाही. सर्व गोष्टी घडतात त्या केवळ या मनामुळे. मन जाणीव, बुद्धी, विचार, भावना, कल्पनाशक्ती आणि तर्कशक्ती यासारख्या मानसिक प्रक्रियांचं केंद्रस्थान आहे. मनाचा संबंध मेंदूशी असला तरी मन हे एक अमूर्त इंद्रिय आहे. मन हे डोळ्यांना न दिसणारं इंद्रिय आहे, तरीही ते व्यक्तीच्या मानसिक आणि भावनिक स्थितीत महत्त्वाची भूमिका बजावतं. मन क्षणाक्षणात बदलतं. आत्ता इथे तर क्षणातच ते साता समुद्रांच्या पार जाऊन पोहोचतं. मन हे सर्व प्राणीमात्रांना देवाने दिलेली अद्भुत अशी शक्ती आहे. मनात आणलं ना तर पहिला नंबर आणून दाखवीन अशी गर्जना आपण करतो, तर कधी शे आज माझं मन कशातच लागत नाही असं सुद्धा आपणच म्हणतो. आशा, निराशा, कल्पना, चांगल्या भावना, वाईट गोष्टी या साऱ्यांचा मेळ जमतो तो केवळ मनातच. जरा काही मनासारखं झालं नाही की मूड बिघडतो. उद्यापासून मी सगळ्या वाईट सवयी सोडणार असं आपण म्हणतो, पण मन बदलू पण शकतं उद्या, बरं का? मग विचार येतो, काय आहे तरी काय हे मन? आपल्याला आनंदी दुःखी ठेवणाऱ्या या मनाबद्दल नक्कीच आपल्याला माहिती हवी. मन जे आपलंच असतं, पण त्याच्याबद्दल आपल्याला काहीही माहिती नसतं. त्यामुळे श्रोत्यांनो, आज मनात आलं की मनाविषयीच बोलावं. आपलं जीवन म्हणजे विचारांचा साठा. जर विचारच नसतील तर जीवन शून्य भासेल. विचारच जीवनाला आकार देतात आणि हेच विचार मनातून निर्माण होत असतात. म्हणून आपल्या मनाला खूप खूप महत्त्व आहे.
मन हे खूप अनिष्ट गोष्टी साठवून ठेवतं. कधी वेळ मिळाला तर आपल्या मनात येतं, कोणी मला रागवलं, माझं भांडण झालं होतं, म्हणजे अनिष्ट विचार, काळजी, चिंता, दुःख, कोणी आपला अपमान केला असेल, कोणी आपले पैसे बुडवले असेल, ते आपल्याला आठवतं. पण अनिष्ट विचारांवर आपण कुठेतरी ताबा ठेवायला पाहिजे. मन आपलं जीवन घडवत असतं किंवा बिघडवत सुद्धा असतं. जर मुलांवर आई वडिलांचं लक्ष नसेल तर ती मुलं बिघडतील. त्याचप्रमाणे मनावर जर आपलं नियंत्रण नसेल तर आपले विचार बिघडतील. विचार बिघडले की जीवन बिघडतं, जीवन बिघडलं की दुःख निर्माण होतं. असं हे सगळं चाललेलं आहे. याचे दुष्परिणाम सगळ्यांना भोगावे लागतात, हेच आपल्याला कळायला हवं आणि म्हणूनच मन प्रसन्न ठेवायला हवं. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगात सांगितलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अनुदैवत तुका म्हणे दुसरे. मनाचं तुकाराम महाराजांनी किती सुंदर वर्णन केलं श्रोत्यांनो. दैवत ज्याला आपण म्हणतो तो देव म्हणजे आपलं मन. आधी मन हे आधी तोची गणराज गणपती. हे मन गणपती आहे आणि त्याला तू प्रसन्न करून घे. त्याला प्रसन्न करणे म्हणजे सुंदर विचार करणे, सुंदर विचारांची जोपासना करणे. श्रोत्यांनो, मन शुद्ध ठेवण्यासाठी ध्यान करणे, व्यायाम करणे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. चांगल्या गोष्टी विचारात ठेवून आपण आपलं मन आनंदी आणि प्रसन्न नक्कीच ठेवू शकतो. श्रोत्यांनो, भाषेला आपल्या जीवनात किती महत्व आहे हे आपल्या सर्वांना चांगलंच माहिती आहे. भाषेमुळेच रोजचे व्यवहार होतात, देवाणघेवाण होते, चर्चा होते, संभाषण होतात. आपल्या भारतात विविध भाषा बोलल्या जातात. भारत देश विविधतेनं नटलेला आहे. विविध जाती धर्मांचे लोक भारतात राहतात आणि वेगवेगळ्या धर्मांच्या भाषा देखील वेगवेगळ्या असू शकतात. त्यातीलच एक भाषा म्हणजे हिंदी. श्रोत्यांनो, हिंदी भाषेला राजभाषा देखील म्हणतात. उद्या चौदा सप्टेंबर हिंदी भाषा दिवस. दरवर्षी चौदा सप्टेंबर या दिवशी हिंदी भाषा दिवस आपण सर्वत्र साजरा करत असतो आणि चौदा सप्टेंबरपासून पुढे एक सप्ताह हिंदी सप्ताह म्हणून आपण तो सप्ताह साजरा करतो. त्यालाच हिंदी पखवाडा असं देखील म्हटलं जातं. भारतीय संघराज्याच्या सभेत ऐतिहासिक निर्णय घेऊन हिंदी भाषेला राजभाषेचा सन्मान दिला आणि त्यामुळेच दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. एकोणीसशे अठरा साली महात्मा गांधींनी हिंदी साहित्य संमेलनात हिंदीला राजभाषा बनवण्याची मागणी केली होती. या दिवशी हिंदी भाषा दिनानिमित्त अनेक कार्यक्रम घेतले जातात.
उद्देश हा की हिंदी भाषा सर्वांना यावी, तसंच या भाषेचा आदर असावा. विद्यार्थ्यांना हिंदीचा वापर करण्यास शिकवलं जातं, ज्यामध्ये हिंदी निबंध लेखन, वादविवाद स्पर्धा, हिंदी टायपिंग स्पर्धा सुद्धा घेतल्या जातात. श्रोत्यांनो, हिंदी भाषेच्या विकासासाठी आणि विस्तारासाठी या अनुषंगानं प्रयत्न केले जातात. हिंदी भाषा सप्ताह दरवर्षी आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. श्रोत्यांनो, हिंदी भाषा दिनाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. श्रोत्यांनो, हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्याला एकापेक्षा एक कलाकार दिसतात. नेहमी नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात. त्यापैकीच एक चमकणारा तारा म्हणजे महिमा चौधरी. महिमा चौधरी यांनी खूप छान छान चित्रपटांमध्ये काम केलं आहे. अभिनय करणं सोपं नाही आणि या अभिनयाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करणं हे त्याहीपेक्षा कठीण. पण कलाकार हे कलाकारच असतात आणि त्यांची जादू प्रेक्षकांवर होतच असते. त्यापैकीच एक अभिनेत्री म्हणजे महिमा चौधरी. श्रोत्यांनो, महिमा चौधरी यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये दार्जिलिंग या शहरात झाला. त्यांचं खरं नाव रितू आहे, पण स्वतःला पडद्यावर काम करत असताना महिमा हेच नाव त्यांनी पसंत केलं. शिक्षण दार्जिलिंगमध्येच पूर्ण केलं. सुरुवातीला मॉडेलिंगच्या जगात करिअरला सुरुवात केली. त्यावेळी बऱ्याच जाहिरातींमध्ये महिमा यांनी काम केलं. अभिनेत्री असो किंवा अभिनेता, आपल्याला चित्रपटांमध्ये जेवढे सरळ सोपे आनंदित दिसतात त्याचप्रमाणे त्यांचं जीवन नसतं. त्यांच्याही जीवनात अनेक अडचणी असतात. महिमा चौधरीला चित्रपटसृष्टीत आणण्याचं श्रेय दिग्दर्शक सुभाष घई यांना जातं. त्यांनीच त्यांच्या परदेस चित्रपटातील गंगाच्या भूमिकेसाठी महिमाची निवड केली. या चित्रपटात अपूर्व अग्निहोत्री आणि शाहरुख खान यांच्यासोबत महिमा चौधरी दिसली. या चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट पदार्पण कलाकार पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. श्रोत्यांनो, हिंदी चित्रपटसृष्टीतील त्या अभिनेत्रींपैकी एक महिमा चौधरी आहे, ज्यांनी बोल्ड सीन्स करण्याऐवजी आपल्या अभिनय आणि व्यक्तिरेखेद्वारे लोकांच्या हृदयावर राज्य करण्याचा प्रयत्न केला. परदेसमधील गंगा शांत होती, मग दाग the fire या चित्रपटात गंभीर भूमिका तिने साकारली आणि तेरे नाम या चित्रपटातील स्टेज डान्सद्वारे महिमा चौधरी यांनी सिद्ध केलं की आयटम नंबर ती पण करू शकते. धडकन चित्रपटात सुद्धा एक छान पात्र महिमा यांनी साकारलं. एखाद्या व्यक्तीकडे हास्यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते? तिची स्माईल, हसणं देखील खूप सुंदर आहे.
श्रोत्यांनो, ती एक कुशल अभिनेत्री आहे. तिच्या दमदार अभिनयानं तिची उपस्थिती आपल्याला जाणवते. दाग the fire या चित्रपटात दुहेरी भूमिका महिमाने साकारली. या चित्रपटानं खूप कमाई केली. यासाठी महिमा चौधरीला समीक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर अनेक आव्हानात्मक भूमिका महिमा यांनी साकारल्या. धडकन, बागबान, ओम जय जगदीश, दिल है तुम्हारा, परदेस, डार्क चॉकलेट, अनामिक, सीमा यासारख्या अनेक चित्रपटात महिमा यांनी काम केलं. तसंच हे चित्रपट लोकप्रिय देखील झाले. चित्रपट सोडल्यानंतर महिमा यांनी रियालिटी शो करायला सुरुवात केली. सिंगल मदर असल्यामुळे चित्रपटांमध्ये काम करणं खूप कठीण होतं, म्हणून रियालिटी शो करायला सुरुवात केली. श्रोत्यांनो, आज तेरा सप्टेंबर महिमा चौधरी यांचा वाढदिवस. त्यानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. श्रोत्यांनो, ज्ञानामृत या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा मी आपली रेडिओ मैत्रीण सरिता देशमुख आजपुरती आपली रजा घेते आहे. परत भेट येत्या कार्यक्रमात नवीन विषय आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.